मिरज शहरातील प्रमुख रस्ता असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज शुक्ल संपता संपेना अशी गत झाली आहे गेल्या दोन दिवसांपासून शाहू चौक ते महात्मा फुले चौकांपर्यंत पद रस्त्यांच्या मध्यभागी न बसवता रस्त्या शेजारील अतिक्रमण न काढता पद बसवत असल्याने संतप्त झालेल्या मिरज सुधार समितीच्या कार्यकर्त्यांनी पद कट्टे काढून टाकत काम बंद पाडले छत्रपती शिवाजी महाराज अंदाजपत्रकाप्रमाणे बावीस मीटर रस्ता रुंदीकरण होण्यासाठी छत्रपती शाहू महाराज चौक ते महात्मा फुले चौकापर्यंत रस्त्या शेजारील उत्तम नगर परिसरातील प्लॉट नंबर तीनशे दहा ते तीनशे एकोणीस दरम्यान संबंधित मिळकतधारकांना दहा कोटी पासष्ट लाख रुपये नुकसान भरपाई देण्याचा विषय प्रलंबित आहे महात्मा फुले चौक ते बालाजी मंगल कार्यालयापर्यंत छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याच्या अंदाजपत्रकामध्ये रस्त्याच्या दुतर्फा दीड मीटर रुंदीच्या गटारी आणि त्यावर पाचारी फुटपाथचा समावेश आहे छत्रपती शाहू चौकातील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणांची पूर्वेची भिंत शहरी बस स्थानक भिंत मुख्य बस स्थानक भिंत हटवण्याचा निर्णय झाला आहे भिंती हटवल्यानंतर हा रस्ता बावीस मीटर उपलब्ध होणार आहे अशी वस्तुस्थिती असताना संबंधित ठेकेदार छत्रपती शाहू महाराज चौक ते महात्मा फुले चौकापर्यंत रस्त्याच्या मध्यभागी पथदिवे न बसवता रस्ता शेजारी पथदिवे बसवण्यासाठी आरसीसी कट्टे केल्याने भविष्यात पुन्हा नव्याने अतिक्रमण होणार असल्याचे मत मिरज सुधार समितीचे आहे म्हणून सोमवारी मिरज सुधार समितीचे ऍडव्होकेट ए काझी अध्यक्ष राकेश तामगावे समन्वयक शंकर परदेशी उपाध्यक्ष संतोष जेडगे राजेंद्र झेंडे नरेश सातपुते वसीम सय्यद अभिजित दाणेकर सलीम खतीब यांना मिळाल्यानंतर संतप्त झालेल्या कार्यकर्त्यांनी ठेकेदाराबरोबरच राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण अधिकाऱ्यांना जाब विचारला तयार केलेले कट्टे कार्यकर्त्यांनी काढून टाकले शाहू चौक ते फुले चौकापर्यंत रस्ता रुंदी करण्याशिवाय या रस्त्यावर पथदिवे बसवण्यात येऊ नये अशी मागणी मिरज सुधार समितीने केली आहे छत्रपती शिवाजी महाराज संदर्भात मिरज सुधार समिती बावीस मीटर बावी अंदाजपत्रकाप्रमाणे हा रस्ता होण्यासाठी काय मागणी आहे या आमच्या या मागणीची दखल घेऊन राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं शाहू चौकापासून ते महात्मा गांधी चौकापर्यंत आणि बालाजी मंगल कार्यालयापर्यंत रस्त्याच्या मध्यभागी पतदेवी पसरवण्यात आलेले आहेत ते खरं शाहू चौकापासून ते महात्मा गांधी चौकापर्यंत हा रस्त्याच्या मध्यभागी पददेवी न बसवता रस्त्याच्या पूर्वेला पतदेवी बसवण्याचा प्रयत्न चालू आहे त्यांचा काही ठिकाणी ते फाउंडेशनसुद्धा केलेलं आहे हे अतिशय चुकीच्या पद्धती नाही जर हा रस्त्याच्या जर शेजारी जर हा पतदेवी पसरले तर हा रस्ता भविष्यामध्ये कधीही रुंदीकरण होणार नाही अशी आमचं धारणा आहे आणि अशी आमची वस्तुस्थिती आहे म्हणून आज आम्ही राष्ट्रीय महामार्ग पार्टिकेडच्या अधिकाऱ्यांना विनंती केली आणि त्या ठेकेदारला पण आम्ही सुनावलं की हा रस्त्याच्या शेजाऱ्याच्या भिंतीचा विषय असेल किंवा मेकेत त्या त्या विषय असेल हा विषय निकाल होऊपर्यंत हा रस्त्यासंदर्भात पतधेही बसवण्यात येऊ नये अशी मी त्या मागणी केलेली आहे जर पतधेवी बसवायचं असेल तर रस्त्याच्या मध्यभागीच बसवणे गरजेचं आहे रस्त्याच्या एका शेजारी पद्धतीने बसवले तर या रस्त्यावर पुन्हा अतिक्रम होण्याची दाड शक्यता आहे यासंदर्भात आम्ही त्यांना अध्या आम्ही कळवलेलं आहे जर हे करून सुद्धा जर महानगरपालिका असेल किंवा राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण असेल हा रस्ता करण्याचा पतदेव पस करण्याचा प्रयत्न करत असेल तर मेर सुद्धा समितीचे कार्यकर्ते हे पतदेव काढल्याशिवाय राहणार नाही